ओबीसींच्या ताटातलं कुणालाही देणार नाही असं बावनकुळे म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. ओबीसी नेत्यांच्या मनातल्या शंका दूर केल्या असं बावनकुळे म्हणाले. चुकीचं प्रमाणपत्र दिल्यास अधिकारी जबाबदार राहतील. चुकीचं प्रमाणपत्र काढलेल्यांवर कारवाई होणार, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.
त्यांनी हे स्पष्ट केलं आहे की कुठलाही खोटं प्रमाणपत्र जर कोणी काढलं असेल, खोडतोड केली असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र दिले असेल तर तो अधिकारी जबाबदार राहील, त्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल. ओबीसीच्या ताटातलं कोणी घेणार नाही आणि ओबीसी मराठा समाजात कुठलाही संघर्ष निर्माण होणार नाही याची काळजी शासनही घेईल, आम्ही सर्व घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, कुठलंही खोटं प्रमाणपत्र इश्यू होणार नाही, कुठलाही जी आरचा चुकीचा अर्थ कोणी काढणार नाही. चुकीच्या अर्थाने कोणी प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढ-, काढलं तर त्या अधिकाऱ्यावरही कारवाई होईल आणि ज्यांनी खोटं प्रमाणपत्र तयार केलं त्यांच्यावरही कारवाई होईल.